नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर प पंधरा मेपासून मोठ प्र मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आल्याची लागवडी होत असते. मे महिन्यामध्ये आल आले लागवडीसाठी हा सुवर्णकाळ मानला जातो आणि मे महिन्यामध्ये जेवढेही प्लॉट लागले जातात त्या प्लॉटमध्ये जे आहे तर उत्पादनाची जे आहे तर उत्पादन हे रेग्युलर जूनच्या प्लॉटपेक्षा उत्पादन मे महिन्याच्या प्लॉट लाग लागवडीमध्ये हे आपल्याला शेतकऱ्याला जास्त मिळतं. त्याचबरोबर जे आहे तर रोगराईला मे महिन्याचा प्लॉट थोडासा कमी पडतो आणि त्यानंतर जे आहे पोषण प्रॉपर मिळते, चार महिन्याचा टायमिंग मिळतो. तर त्यामुळे त्यामुळे तर आले उत्पादनामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं वाढ ही बघायला मिळते. पण यावेळेस काय झालं की मेच्या शेतकरी मित्रांचे मे महिन्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यापासून शेतीचे कामं हे चालू असतात. तर मेच्या जे आहे तर वीस पंचवीस मेपर्यंत पूर्ण कामं हे आटपतात. पण यावेळेस मेच्या पहिल्या पंधरवाड्यापासून जेव्हा पाऊस हा सुरू झाला महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, तर मराठवाड्यामध्ये भाग बदलत बऱ्याच ठिकाणी चांगला जबरदस्त असा पाऊस झाला आणि पाऊस हा एक दोन दिवसाआड रेग्युलर पाऊस सुरू आहे. तर त्यामुळे जे आहे तर आले लागवडीला थोडासा विलंब झाला. बऱ्याच ठिकाणी जे आहे तर केरळ केरळ साईड, तेलंगणा साईड त्या साईडलाही मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. तर तेही शेतकरी म्हणतात की आमच्याकडं जे आहे तर थोडंसं जे आहे तर प्लॉट लागवडीसाठी म्हणजे विलंब झाला किंवा खोळंबले आहे, कारण की पाऊस हा रेग्युलर एक दोन दिवसाआड आहे तर तो सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा याच्यानंतर बरेचसे नवीन शेतकरी आहेत. तर नवीन शेतकरीचे जे आहे तर ह्यावेळेस मे महिन्यामध्ये लागवड करायची पूर्ण तयारी आहे. जुने शेतकरी मेमध्ये लागवड करतात, कारण की आता पाऊस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे तर आल्याची लागवड ही मे महिन्यामध्ये मे एंडिंगपर्यंत मला असं वाटतं सत्तर टक्क्यापर्यंत होईल. आणि याचा जो फायदा आहे तर येणाऱ्या म्हणजे आपल्या उत्पादनात हा मोठ्या प्रमाणात होत असतो. तर शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की मे महिन्यामध्ये लागवड करत असताना आता जे आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांचं जे आहे तर असं म्हणणं आहे की लागवडीचा खर्च हा यावेळेस लागवडीचा तर एकूण आले उत्पादनाचा जो उत्पादनावर होणारा जो खर्च आहे दोन हजार पंचवीसमध्ये तर हा कमी होईल का? तर शेतकरी मित्रांनो, जे नवीन शेतकरी आहे तर नवीन शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, तुमचा उत्पादनावर होणारा जो खर्च आहे तर तो एकंदरीत फक्त बेण्याचा खर्च हा आपला कमी होईल. कारण की गेल्या वर्षीच्या कम्पेअरमध्ये जर आपण बघितलं तर नऊ हजार दहा हजार रुपये प्रति क्विंटल बेणे शेतकरी मित्रांनी घेतलेलं होतं आणि त्या हिशोबाने लागवडी केली होती. आणि यावेळेस फक्त यावेळेस बेणीचा खर्च म्हणजे तुमचा द तीन पटीनं यावेळेस तुम्हाला स्वस्त बेणं मिळालं. म्हणजे आपण जर एकंदरीत बघितलं तर तीन हजार सत्तावीसशेपर्यंत शेतकऱ्यांनी बेणं हे घेतलं. एकरी जरी पकडलं तर तीस हजार अठ्ठावीस ते तीस हजारपर्यंत बेणं शेतकऱ्यांनी घेतलं तर तो ॲडिशनल एक तुमचा बेनिफिट जे आहे तर पन्नास साठ हजार रुपये तुमच्या बेणेमध्ये कमी झाले. आणि हेच पन्नास साठ हजार तुमचे बेणेचे उरलेले आहे तर ते एकंदरीत तुमच्या उत्पादनावरती म्हणजे ह्या मेला जर लागवड केली तर मेपासून तो पार ऑक्टोंबरपर्यंत, ऑक्टोंबर एंडिंगपर्यंत तुमचा हा म्हणजे खर्च हा कमी म्हणजे हा प्लस खर्च तुमचा त्याच्यामध्ये ॲडिशनल ॲड होईल. तर त्यामुळे यावेळेस तुमचा खर्च उत्पादनावरचा खर्च जो आहे आलेचा तो थोडा कमी व्हायला मदत होईल. कारण की शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की सुरुवातीच्या काळामध्ये जे आहे तर आलेला उगवणीपर्यंत खर्च हा कमी लागत असतो. त्यानंतर जेव्हा आल्याचं जे आहे तर एकूण हवामान आणि पाऊस आणि त्याच्यावरती क्लायमेट, त्याच्यावरती आल्याचं उत्पादन आणि आल्याचं कंडिशन, रोगराई आणि आल्याची गुणवत्ता ही हवामानावरती आणि पाण्यावरती आणि तुमच्या याच्यावरती डिपेंड असते. तर त्याच जर हवामान अनुकूल असेल, वातावरण अनुकूल असेल तर आले प्लॉट हा कमी खर्चामध्ये चांगला आणि व्यवस्थित डेव्हलप होतो. जर वातावरण थोडंसं आल्याच्या विपरीत असेल, गेल्या वर्षी गेल्या हंगामात जर आपण बघितलं दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीस मागच्या सीझनमध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे तर पाणी हा सारखं पडत होता. आठवड्यामध्ये समजा एक एक दोन दिवस चार दिवस गॅप देऊन पाणी पडायचा, कंटिन्यू सतत ओलावा राहायचा, प्लॉट वापसा कंडिशनवर राहत नव्हते. आणि त्याचबरोबर जे आहे तर टेम्परेचरही जास्त वाढायचं आणि एक अचानक रात्रीला थंडी जास्त पडायची. तर यामुळे निमॅटोडचे प्रॉब्लेम, त्यानंतर भुरी करपा, डावणी मिल्ड्यूस यासारखे प्रॉब्लेम, त्यानंतर आलेचे एकदम वाढ थांबणे, करपा वाढणे यासारखे प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यावरती ॲडिशनल खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याचमुळे जे आहे तर आल्याचा खर्च गेल्या सीझनला वाढला आणि त्यामुळे सड, तर सड हा सगळ्यात जास्त गेल्या वर्षी जी बॅक्टेरियल सड होती त्या बॅक्टेरियल सडमुळे बरेचसे शेतकरी परेशान झाले आणि सुरुवातीच्या काळामध्ये बरेचसे प्लॉट्स खराब झाले आणि त्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांना अडचणी आल्या आणि त्यामुळे प्लॉटमध्ये जे आहे तर खर्चही जास्त वाढले. तर यावेळी जर तसे क्लायमेट नसलं आणि चांगलं वातावरण अनुकूल असलं आणि आता यावेळेस जर आपण बघतो मेमध्ये बरेचसे शेतकऱ्यांच्या गेल्या वर्षी प्लॉट लवकर जर्मिनेशन झाले नव्हते, कारण की पाऊस कमी होता. सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांना सोडायला पाणी नव्हतं ड्रिपने. यावेळेस जे आहे तर जर्मिनेशन हे स्ट्रॉंग होईल, नव्याण्णव टक्के जर्मिनेशन होईल, कारण की ओलावा चांगला आहे, मॉइश्चर चांगलं आहे आणि जे लागणारं आलेला जर्मिनेशनसाठी जे तापमान आहे ते तापमानसुद्धा चांगलं आहे. तर परत प्रत्येक शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, खर्च करत असताना आपल्याला एक मॅनेजमेंटनुसार खर्च करा. सुरुवातीच्या वेळेस बेसल डोस, त्यानंतर एक सत्तर ते ऐंशी दिवसानंतर सेकंड बेसल डोस, त्यानंतर एकशे साठ दिवसानंतर एक बेसल डोस. रासायनिक खताचा म्हणजे तीन टप्प्यामध्ये जर वापर केला आणि त्यानंतर जे स्प्रे आहे तर एक चौदा ते पंधरा दिवसानंतर जर एक स्प्रे जर घेतला म्हणजे वरतून, तर त्यावेळेस आपला जो आहे तर खर्च कमी व्हायला मदत होईल. आणि जर अंदाधुंद जर खर्च जर केला म्हणजे आपण बरेच शेतकरी काय ड्रिपने जास्त वापर करतात, पेस्टिसाईड असेल, फर्टिलायझर असेल, त्यानंतर मायक्रोन्यूट्रन असेल, त्यानंतर इतर पी जी आर असेल, या गोष्टीचा जर ड्रिपने वापर केला तर प्रत्येक आठवड्याला प्रत्येक शेतकरी तीन चार दिवसानंतर ड्रिंचिंग कायम करत असतात. त्यावेळेस जे आहे तर आलेचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात वाढत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये एक सांगू इच्छितो, जेव्हा आपल्याला खर्च मेंटेन करायचा असतो तेव्हा आपण जर रासायनिक खताचा किंवा रासायनिक वॉटर सोलबलचा किंवा रा पी जी आरचा किंवा इतर गोष्टीचा जर वापर कमी करायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला शेणखत आणि जे कंपोस्ट खत आहे किंवा गांडूळ खत यासारख्या खतांचा जर तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये बेड भरणीमध्ये जर वापर केला तर आपला जो खर्च आहे तर तो खर्च शंभर टक्के आले पिकावरती येणाऱ्या काळामध्ये कमी होतो. ज्या प्लॉट्समध्ये चांगलं कुजलेलं शेणखत, गांडूळ खत किंवा प्रेसमेड चांगली कुजलेली असेल तर त्या ठिकाणी जे आहे तर उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला बघायला मिळाली ॲज कम्पेअर रासायनिक खतापेक्षा, आणि ते प्लॉट हे व्यवस्थित स्टेबल राहिले आणि ते प्लॉट चांगले जर्मिनेशनही झाले. आणि ज्या ठिकाणी भरमसाठ जे आहे तर रासायनिक खतं, त्यानंतर भरमसाठ जे आहे तर केमिकलचा वापर, भरमसाठ फ फ जे आहे आपलं पी जी आर आणि त्याचबरोबर जे आहे तर वॉटर सोल्युबल याचा वापर केला त्यावेळेस आपल्याला मोठ्या प्रमाणात आल्याची ही नुकसान बघायला आपल्याला मिळालं. कारण की आपण कुठलेही वॉटर सोल्युबल वगैरे देतो त्यावेळेस ते ताबडतोब काम करतं आणि त्यावेळेस काय होतं की प्लॉटला स्टिम्युलेट करतं, पा पिकाला स्टिम्युलेट करतं आणि त्यामुळे जे आहे तर प्लॉट काही काही वेळेस जे आहे तर रिस्पॉन्स देतो, काही वेळेस काय होतं की सडीसारखे प्रॉब्लेम किंवा इतर प्रॉब्लेम आपल्याला आले पिकामध्ये बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की <clears throat> यावेळेस जे आहे तर स्टेप बाय स्टेप जर खर्च केला आणि स्टेप बाय स्टेप उत्पादनावरती जर म्हणजे आलेच्या पिकावरती जर कॉन्सन्ट्रेशन करून व्यवस्थित ट्रीटमेंट जर केली तर आपल्याला खर्च हा निश्चित कमी करता येईल. आणि त्याचबरोबर एक सांगू इच्छितो की आज वीस मे आणि वीस मेचे जे आल्याचे जे बाजारभाव बरेच शेतकरी पुन्हा शेवटी विचारतील तर सोळाशे रुपये प्रति क्विंटल असे आजचे छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्याचे आजचे आल्याचे बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. धन्यवाद.